विचारा. ह्या पद्धतीचं आपण नियोजन करतोय आणि सर्व पूर्ण मुंबईमध्ये तुम्हाला युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना छत्तीस जिल्हा अध्यक्षांचे बॅनर दिसतील.
बघा, एक मिनिट.
या गोष्टीतून आपण काम करू.
बघा आजी काय म्हणतात बघा. हा, काय होणार? काम होणार?
नमस्कार
हा, काम होणार.
शिंदे साहेब ना, धन काम काम झालं हो तुमचं. मला सांभाळतायत ते, हिरोईनला आई म्हणून सांभाळतायत शंभूराज देसाई आणि शिंदे साहेब. माझी पेन्शन इन्क्रीज केली, उपमुख्यमंत्री झाले मला, म्हणजे काही आहे ते मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असले तर आणखीन काही चांगलंच झालं असतं. तेच करणार सगळं, तेच करू शकतात. महाराष्ट्राचा कित्ता पूर्ण गिरवणारी एकच व्यक्ती आहे, एकनाथ संभाजीराव शिंदे.
सर, अं, या ठिकाणी धुळ्याची आले बघा आजी.
बाबू आलं.
तर एक आणखी गोष्ट, ज्या वेळेस हे बैठक होईल त्यावेळेस हे जे खांब दिसत आहेत ना इथं, या प्रत्येक खांबावर छत्तीस जिल्हा अध्यक्षाचे फोटो आणि येणाऱ्या भविष्यासाठी जे काय आपल्याला शिंदे साहेब देतील त्यासाठी शुभेच्छा म्हणून हे बाळासाहेब भवन आणि इथं सगळे कॅबिनेटचे घर आहेत, समजा मोठे मोठे मंत्री आहेत, तिकडे समोर मंत्रालय आहे. ह्या पद्धतीचं नियोजन आहे की पूर्ण सिटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी मंत्री महोदय राहतात त्यांच्या घरासमोर बॅनर लावायचे आहेत आपल्याला. आणि हा विषय आता कुठं जिल्ह्यापुरता किंवा खेड्यापुरता महत्वाचा नाही, तर अख्ख्या पूर्ण राज्यभरात आणि राज्यातच नाही तर दिल्ली तक बात जाएगी अब. कारण की आज आमच्या अकोला जिल्ह्याचे आमदार साजिद खान पठाण साहेब सुद्धा सोबत होते आणि त्यांनी सांगितलं की येणाऱ्या या बिहारच्या इलेक्शन नंतर, हा मावळचे होते, येणाऱ्या या इलेक्शन नंतर बिहारच्या राहुल गांधी सोबत मी स्वतः वैयक्तिक तुमची भेट घालून देईन या मुद्द्यावर.
मावळचे आमदार, मावळचे आमदार पण होते.
आणि कायमस्वरूपी रोजगार हा एक त्यांनी सुद्धा मान्य केलं बाबा की एकदम कोणाला कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही, टप्प्याटप्प्यानं समायोजन होत असते. त्यासाठी मी स्वतः माझ्या पक्षाचे सोळा आमदार घेऊन तुमच्या सोबत पहिल्या दिवसापासून आहे, याच्या पुढे सुद्धा राहीन आणि शब्द देतो की आठ डिसेंबरला होणाऱ्या या अधिवेशनामध्ये सर्वात पहिला मुद्दा हे साजिद खान पठाण साहेब लक्षवेधीमध्ये घेतील.
गाडी कुठे आहे?
त्या पद्धतीचं नियोजन आणखी आज केलं आपण.
सर, अ, अ, तुम्ही बोलले का सर? ह्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यात ऋषी पवार कुठे आहेत? ऋषी पवार, ऋषी पवार कुठे गेले? ऋषी पवार काय बोलायला? हा? हा?
तुम्ही पहिले सांगा हो.
काय बोलताय?
आज मीटिंगला गेला तिथं मधला मधला विषय सांग.
आजच्या मीटिंग मधला मतलब ज्यांनी मीटिंग हाताळली ते ह्या ठिकाणी आहेत आणि या इकडे. जागा रस्ता मोकळा करा. चला पुढे. बस, बस, बस. या लवकर.
एकनाथ शिंदे साहेबांबद्दल.
हा ऋषी.
शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे तिघही तिथे होते. त्यांची मीटिंग कॅबिनेटची झाली होती आणि सगळी लोक बाहेर पडत असताना मी आणि बाबा बाहेर होतो, निलेश सर बाजूला होते. त्या हिशोबाने आम्ही आतमध्ये जात होतो, तर बाबा पाठीमागे राहिले निलेश सरांच्या येण्यासाठी, मी आतमध्ये गेलो.
शिंदे साहेबांना जाऊन मी तिथे लेटर दाखवले की बाबा असं एक ते पाच एक ते एक ऑगस्ट ते पाच ऑगस्टच्या दरम्यान उपोषण झालं होतं, माननीय उदय सामंतजी तिथे आले होते आणि हा विषय होता. तर बोलले हा विषय मला माहीत आहे आणि ह्या विषयाबद्दल संदर्भात मला काही ना काहीतरी ठोस निर्णय घ्यायचा आहे. पण सध्या पूर परिस्थिती असल्या कारणाने मी सगळ्या मंत्र्यांना सगळ्यांना आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांना मी सगळीकडे कामाला लावले. त्या संदर्भात माझी प्रेस कॉन्फरन्स आहे बाळा बाळासाहेब भवनला आणि ते धावता धावता भेटीत निघून गेले. आणि त्यांच्याच बाजूला गोगावले साहेब होते. गोगावले साहेब मी भेटलो. तर गोगावले साहेब म्हटले हा मी गोगावले मी बोललोय विषय हा. त्या हिशोबाने आम्ही गोगावले साहेबांना पण विषयावर भेटलो. गोगावले साहेबांना पण बाबा म्हटले की आता विषय असं सांगितलेला आहे. तर गोगावले साहेब स्वतः म्हटले की मी तर साहेबांना सांगितलेलंच आहे, पण तुम्ही पण एकदा जाऊन सगळ्यांना साहेबांना भेटा. त्या संदर्भात आम्ही आता बाळासाहेब भवनला दुपारी सगळे प्रशिक्षणार्थी त्यांना भेटायला आलो. तर भेट पण झाली.
भेट पण झाली,
माननीय उदय सामंत यांनी भेट पण दिलेली आणि उदय सामंतच्या हिशोबाने उदय सामंत म्हटले की हा विषय माहिती आहे बाबा मला, आपण आता सध्याच्या कंडिशनला पूर परिस्थिती असल्या कारणाने की आपल्याला हा विषय थोडा थोडा आपण घेऊ, पण कार्यक्रमाला पुढची तारीख त्यांनी दिली.
कार्यक्रम तारीख घेतो
आणि मग त्या कार्यक्रमात मेळाव्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्याला आपली व्यथा कशी मांडता येईल त्या संदर्भात आता बाळासाहेब भिसे ओबीसी शिवसेनेचे बाळासाहेब प्रदेश अध्यक्ष,
आणि एकनाथ शिंदे साहेबांची पी ए
हा एकनाथ शिंदे साहेबांचे पी एम हे सध्या आपल्यासोबत आता मीटिंग करत होते. त्या संदर्भात बाबांनी लाईव्ह सुद्धा घेतली होती आणि त्या संदर्भात त्यांनी षण्मुखानंद हॉल किंवा यशवंतराव चव्हाण चव्हाण हॉल या संदर्भात सुद्धा त्यांनी एक आपल्याला नियोजन कसं करायचं आणि मेळाव्याचं नियोजन कसं करायचं, काय करायचं आणि त्याच्यामध्ये कोणती व्यथा मांडायची, कसं करायचं, आपले प्रशिक्षणार्थी कुठे कुठे कामाला आहेत, कोणत्या कोणत्या अवस्थेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, म्हणजे पगार नसताना सुद्धा आता आता सध्याच्या कंडिशनला चार चार महिन्याचे पगार नसताना सुद्धा काम करतायत, रेग्युलर कामावर जात आहेत.
सगळे मुद्दे लिहून घेतले, पी एन सगळे पी एन लिहून घेतले.
ते मुद्दे लिहून आपण व्यथा काय मांडणार आहेत ते सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्याच्या
त्या या ठिकाणी सर आपल्याला दुसरा एक विषय काय की महत्वाचा ध्यानात येतो सांगतो की आपण कुठल्या मुद्द्यावरती हे घेणार, हे मेळावा घेणार आहे, तर नाव.
स्टँड.